सध्या महाराष्ट्रात एक बातमी व्हायरल होत आहे, ती म्हणजे उंदरासारखं दिसणारं हरिण सापडलेलं आहे. रायगडमधून सध्या ही बातमी समोर आलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मानगावामध्ये गजबजलेल्या परिसरात छोट्या हरणासारखा प्राणी दिसत असल्याचे दिसून आले. या ठिकाणी वन विभागाची टीम देखील बोलावण्यात आली होती, परंतु हा परिसर खूप मोठा असल्याने या छोट्याशा प्राण्याचा शोध घेणे शक्य नव्हते. तरीसुद्धा स्थानिकांमध्ये जनजागृती करून हा प्राणी पुन्हा दिसल्यास जवळ न जाता त्वरित कळवण्याचे आवाहन करत वनरक्षक त्या ठिकाणाहून परतले. असे असताना दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा हा प्राणी या ठिकाणी आला असल्याची माहिती कृष्णाभाई गांधी यांनी दिली. त्यानंतर तातडीने वन वनजीव अभ्यासक शंतनू आणि त्यांचे सहकारी मित्र शुभांकर येथे पोचले. त्यांनी पाहणी केली असता हा प्राणी माऊस डिअर, मराठीत मूषक हरिण किंवा पिसोरी म्हणून ओळखले जाणारे हरिण असल्याचे खात्रीपूर्वक कळाले. यामुळे सर्वांना धक्का बसला. हा एक दुर्मिळ प्राणी आहे. बचाव कार्यादरम्यान हे पिसोरी हरिण चक्क बाजारपेठेतील प्रजाती यांच्या कपड्यांच्या दुकानात शिरले. तेथे शंतनू कु कुवेसकर यांनी प्रयत्नानंतर त्या हरणाला हळुवारपणे पकडून विन वन विभागाची टीम दाखल होईपर्यंत साधारण पंधरा मिनिटे दुकानाच्या खोलीत बंद ठेवले. पिसोरी हरिण संपूर्णपणे तंदुरुस्त असल्याची खात्री करून वन विभागामार्फत काळजी घेत या मादी पिसोरी हरणास जवळच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलेले आहे. अधिवासात सोडताना पिंजऱ्याचे दार उघडताच मोकळा श्वास घेत पिसोरी हरण आपल्या मार्गाने जंगलाच्या दिशेने निघून जाण्याचे दृश्य हे काही वेगळेच समाधानकारक होते. हे एक अतिशय लाजाळू हरिण आहे.